शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे आपल्या मिरची प्लॉटमध्ये जवळपास 110 दिवस आपल्या मिरची प्लॉटला पूर्ण झाले आहे. या ठिकाणी बघू शकता आपल्या मिरची प्लॉटमध्ये आज स्प्रे देण्याचं काम आपण पूर्ण करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचं जे मिरची पिकाचं कॉम्बिनेशन आहे जे आपण फवारणीमध्ये घेत आहे त्यामध्ये सिमोडीच घेतले आहे 80 ml आणि रोको 250 ग्राम असं कॉम्बिनेशन घेऊन मिरची पिकावर आपण फवारणी घेत आहे. त्यामध्ये थ्रिप्स, पांढरी माशी आणि थोड्याफार प्रमाणात अळी पूर्णपणे कंट्रोल येईल आणि काही ठिकाणी आपल्या मिरची प्लॉटवर जे खालच्या साईडचे पिवळे पानं होत आहे रोकोमुळे ते पण कंट्रोलमध्ये येईल. मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आपल्या मिरची प्लॉटची चमक आहे कशा प्रकारे आहे. या ठिकाणी आपल्या प्लॉटचे आतापर्यंत 5 तोडे पूर्ण झाले आहे. आपल्या मिरची प्लॉटवर सध्या तरी कोणत्याही प्रकारचा व्हायरस, कोणत्याही प्रकारचा रोग आपल्याला या ठिकाणी दिसत नाही.